शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, साऊथ मुंबई न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. रेल्वे स्थानकांबाहेर पदपथ बळकवणाऱ्या फेरीवाल्यांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत आहे. महापालिका प्रशासन अधूनमधून अशा फेरीवाल्यांवर कारवाई करीत असली तरी त्यांना कायमचे हटवण्यात पालिका पूर्णपणे अपयशी ठरली आहे. परळ स्थानकाबाहेरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आवारातील काही लोकांनी अनधिकृत स्टॉल्स बांधण्याचे आरोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर सोसायटीतील रहिवाशांनी केली आहे. फेरीवाल्यांमुळे पादचाऱ्यांना चालायलाही रस्ता उरत नाही, अशी तक्रार तेथील रहिवाशांनी स्थानिक पोलीस ठाणे आणि पालिकेकडे केली आहे. त्यानंतर पालिकेने फेरीवाल्यांना हटवून तेथे ना फेरीवाला क्षेत्र असा फलक लावला. मात्र काही दिवसात परिस्थिती ती जैसे थे झाली. फलकही हटवण्यात आल्याचे स्थानिकांनी सांगितले. मात्र त्यानंतर पालिकेच्या अधिकाऱ्यांकडून कारवाई करण्यात आली नाही.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.